धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्तावावर बोलण्यासाठी आज इथे उभा आहे. वेळ झालेला आहे दहा वाजून सत्तेचाळीस मिनटं आणि मला जी वेळ आहे त्या वेळेमध्ये बोलणार आहे, जास्त वेळ घेणार नाही आहे. मी बोलणार होतो एक तास, पण आता तुम्ही दिला वेळ तर मी बोलणार. मी आता जास्त मोठं काय भाषण करणार नाही आहे, पण बोलणं गरजेचं आहे. मी कार्यरत असलेल्या के पश्चिम विभागामध्ये सहाय्यक आयुक्त जे आहेत त्यांनी एक अशी टीम बनवलेली आहे कंपन्या लोकांची की हे कंपन्या लोक जे आहेत, ते तक तक्रारदार लोक जे आहेत, हे व्यावसायिक लोक हे के वेस्ट वॉर्ड चालवत आहेत की तिकडचे अधिकारी चालवत आहेत हे कळत नाही आहे. अध्यक्ष महोदय, नवीन बांधकामे चालू आहेत. ही कामे होत असताना मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, त्यामुळे धुळीचे वा साम्राज्य पसरत आहे, कोणतीही कारवाई होत नाही. अध्यक्ष महाराज, निकृत दर्जाचा काम, रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. कारण जेवढे नवीन सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनलेले आहेत त्या सगळे रस्ते जे आहेत त्याचे निकृत दर्जाचे आहेत. बनवून आज सहा महिने पण झालेले नाही आहे आणि प्रत्येक रस्त्यावर चीर पडलेली आहे, खड्डे होत आहेत. त्याचे जे सिमेंट कॉन्क्रीटीकरण जे केलेले आहेत ते कॉन्क्रीट वरून निघून जातो आहे. अध्यक्ष महोदय, ज्या कॉन्ट्रॅक्टरने कामं केलेली आहे त्या कॉन्ट्रॅक्टरने व्यवस्थित नाले बनवलेले नाही आहे. रस्त्यावर जो पाणीचा निचरा व्हायला पाहिजे तो व्यवस्थित पाणीचा निचराही होत नाही आहे. ह्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे ह्यामध्ये सुद्धा के पश्चिमचे सहाय्यक आयुक्त लिप्त आहेत. अध्यक्ष महोदय, मी कित्येक दिवसापासून, गेल्या सहा महिन्यापासून जेव्हापासून मी आमदार म्हणून निवडून आलेलो आहे, गुलशन नगर, बेरामबाग, जोगेश्वरी ह्या विभागाची अवस्था मी बोलत आलेलो आहे. महानगरपालिका बोलते की हा रस्ता एस आर एच्या माध्यमातून बिल्डर बनवणार आहे आणि बिल्डर सांगतायत की हा जो रस्ता आहे हा महानगरपालिकेचा आहे, आमचा नाही आहे. मला एक सांगा, गुलशन नगर हा भाग हा भागा ह्या भागामध्ये रस्त्याची जी कामं चालू आहेत ना रस्त्याचं काम होतोय, ना गटरचं काम होतोय, ना साफसफाईचं काम होतोय. नाले आणि गटरचे जे परिस्थिती आहे ते बघितल्यानंतर कोणताही शुभ्र माणूस तिथून जाऊ शकत नाहीये आणि अशी आमची ह्या गुलशन नगरची अवस्था झालेली आहे. अध्यक्ष महोदय, तुटके फुटके खराब रस्ते, कॉन्ट्रॅक्टरकडून जे पैसे घेऊन सगळी कामं चालू चालू आहे. मी जास्त वेळ का आपला घेणार नाहीये. एक माझ्या प्रभागामध्ये अध्यक्ष महोदय, मी सहाय्यक आयुक्तांबरोबर एक वेळा नव्हे तर दोन वेळा तीन वेळा राऊंड घेतलेला आहे आणि प्रत्येक वेळा जे कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे तो त्यांना दाखवलेला आहे. मला एक सांगा, तुम्ही पूर्ण के वेस्ट वॉर्डमध्ये सहाय्यक आयुक्त आयुक्त असताना हे कचरे जर तुम्ही बरोबर फिरल्यानंतर सुद्धा जर साफ होत नसेल, जर तिकडचे कचरा कोंडी बरोबर साफ होत नसेल तर तुम्हाला त्या या त्या पदावर राहून तुमचा अधिकार नाही आहे, हा माझं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, जो गटारातला गाळ काढला गेला आहे आजपर्यंत, आज सहा महिने गटाराचा जो गाळ काढ तीन महिने झाले, गटाराचा गाळ काढून बाहेर पडलेला आहे, तो गाळ परत गटारात जातो, तो परत काढण्यासाठी परत काढून ठेवला परत गटारात जातो. ते उचलण्याचं काम कोण करणार आहे? सहाय्यक आयुक्तांना किती वेळा आम्ही बोलल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर काय होत नाहीये, कारण हा भ्रष्टाचारी माणूस आहे. या भ्रष्टाचारी माणसाला ने जो काम करतोय त्याच्याबरोबर काम करता येत नाहीये. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे कुपर रुग्णालय आहे, कुपर रुग्णालयामध्ये औषध नाहीये, कुपर रुग्णालयामध्ये सिटी स्कॅन नाहीये, कुपर कुपरमध्ये एम आर आय नाही होतो, ब्लड टेस्ट करायचा आहे बाहेर जा, हे काय चाललेलं आहे? अध्यक्ष महोदय, माझ्या इथे ओशिवरा प्रसूतीगृह आहे, ओशिवरा प्रसूतीगृह त्याचं काम चालू होऊन आज जवळपास नाही नाही बोलत सहा वर्ष झालेले आहेत, पण काम एकदम हळूहळू चाललेलं आहे. टोपीवाला गोरेगाव आहे आणि आता माझ्या इथे कॅप्टन सुरेश सामंत रोड इथे एक प्रसूतीगृह बनवून तयार आहे, पण प्रत्येक वेळी तिथे काय बोलण्यात येतं की सामान पूर्ण आलेलं नाही आहे, जनरेटर नाही आहे, ऑपरेशन थिएटरमध्ये सामान नाही आहे. हे सगळं सामान नसून मग कसं काम होणार आहे? सहाय्यक आयुक्तांनी हे सगळं बघितलं पाहिजे का नाही? हे भ्रष्टाचार सहाय्यक आयुक्तांचा आहे. अध्यक्ष महोदय, कांदळवन माझ्या विभागामध्ये जे कांदळवन आहे, हे कांदळवन कापून कापून लोक तिथे झोपडे बनवता येतात. हे झोपड्यामध्ये कोण कोण बनवतोय तिथे त्यांचं लक्ष नसतो, पण ज्या कंप्लेनर आहेत ह्या कंप्लेनरने जाऊन जर सहाय्यक आयुक्तांना कोणती कंप्लेंट दिली तर पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून जे बनलेले घर आहेत त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी, तोडण्यासाठी हा माणूस तिथे पाठवतो. अध्यक्ष महोदय, आणि अनधिकृत जे फेरीवाले आहेत माझ्या विभागामध्ये पूर्ण एरियामध्ये अनधिकृत फेरीवाले, अनधिकृत काम करणारे जे रस्त्यावर आहे ते तिथे एवढे फ-, फैललेले आहेत, इतके प-, पसरलेले आहेत की त्यांना साफ करण्यासाठी दहा वेळा बोलल्यानंतर सुद्धा हे काम होत नाहीये. अध्यक्ष महोदय, जे आपले फुटपाथ आहे त्या फुटपाथवर बसलेले आहेत, दुकानं जे आहेत दुकानाच्या बाहेर लोक बसली आहेत. त्याच्यानंतर आणखीन एक दुसरा, माणसांना चालण्यासाठी जागा नाही आहे तर जाऊ द्या, गाडी पण चालू शकत नाही, अशी आपली परिस्थिती झालेली आहे. अध्यक्ष महोदय, कचऱ्याचा साम्राज्य जे आहे लोखंडवाला बॅक रोड, तिथे जो कचऱ्याचा साम्राज्य झालेला आहे, तिथे शिशिरा बिल्डिंग आहे, त्या शिशिरा बिल्डिंगच्या समोर एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला आहे, दहा वेळा बोलून सुद्धा तो काम होत नाहीये. अध्यक्ष महोदय, हा जो आमचा सहाय्यक आयुक्त आहे ह्या हे कोणत्याही कामाचा नाहीये, हा भ्रष्ट आहे आणि ह्या भ्रष्टाला ह्या पदावरून तुम्ही निष्कासित करावा किंवा सस्पेंड करावा ही आज माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, के पश्चिम विभागामध्ये जर आपल्याला सुरळीत आणि सरळ काम करायचं असेल तर हे जे सहाय्यक आयुक्त तिथे आहेत. कमिशनर साहेबांना मी विनंती करतो, तसेच मुख्यमंत्री मी साहेबांना मी विनंती करतो की त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जे जे काम मी बोललेलो आहे हे सगळी कामं लवकरात लवकर करून घ्यावं. आणि हा जो भ्रष्टाचार जो चालू आहे हा भ्रष्टाचार था भ्रष्टाचार थांबवण्याचं काम अध्यक्ष महोदय आपल्या वतीने करण्यात यावे. मी बोललो होतो पाच मिनिटं बोलणार, पाच मिनिटं पूर्ण व्हायला आता तीन सेकंड बाकी आहे. धन्यवाद.
झाले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद. महेश सावंत साहेब.
अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये बोलण्याची संधी दिल्याबद्दल आज म अध्यक्ष महोदय, मी सकाळपासून बसलो आहे आणि सकाळपासून आम्ही ऐकतोय प्रत्येक पक्ष एकमेकावरती आरोप प्रत्यारोपाचं काम सु सुरू आहे. माझी या विनंती, माझी या सभागृहाला विनंती आहे आणि अध्यक्ष महोदय तुम्हाला सुद्धा विनंती आहे, भले अडीच वर्ष माननीय पक्षप्रमुख आमचे उद्धवजी ठाकरे यांचा सरकार होता, हे सरकारमध्ये तुम्हाला माहिती आहे दोन वर्ष फक्त कोविडमध्ये गेलं, बाकीच्या उर्वरित सत्ता म्हणजे दोन हजार चौदा पासून आज तक आहेत, पुढचे चार साडेचार वर्ष बीजेपी आहे आणि त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि अजितदादा पवार आहेत. परंतु भ्रष्टाचार भ्रष्टाचार त्या फक्त अडीच वर्षात झाला याचा पाडा विरोधक म्हणजे सत्ताधारी पक्ष वाचत आहे. परंतु मी आज तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो, भ्रष्टाचार जर तुम्हाला बघायचा असेल तर आम्ही सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो. भले आम्ही नौके पहिली टर्म आमची आमदारकीची आहे, परंतु आता महाराष्ट्रात किती भ्रष्टाचार चालला त्याचा पाडा वाटला की आम्ही मंत्री महोदय आणि सदस्यांना बोलून दाख दाखवू शकतो. परंतु आज महानगरपालिकेला जवळजवळ म्हणताय तसं तीन वर्ष महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही, परंतु आमच्या धारावी विभागामध्ये काही नगरसेवक नसताना सुद्धा त्यांना पाच पाच सहा सहा कोटीची निधी दिलेली आहे या सरकारने. परंतु तुम्हाला सांगण्यात आम्हाला खेद वाटतोय, तिथे दहा ते पंधरा लाखाचे सुद्धा कामं झाली नाहीत. अशा पद्धतीने यांनी निधी वाटप केलेलं आहे. आमच्या विभागात विभाग प्रमुख, त्या संघटनेचा विभाग प्रमुख असणाऱ्यांना सुद्धा निधी दिलेला आहे, त्यांच्या पा पाठी लिहिले आहे, यांच्या माध्यमातून काम होत आहे. जे लोकप्रतिनिधी खरोखर निवडून आले त्यांच्या माध्यमातून निधी वितरित करावं अशी अध्यक्षांच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. दुसरा, आम्ही महानगरपालिकेमध्ये महानगरपालिके असू दे, म्हाडा एस आर एमध्ये आता जवळजवळ निवडून आल्यापासून दोनशे ते अडीचशे नागरिक आम्हाचे आम्ही पत्र दिले आहेत, परंतु आजपर्यंत आम्हाला जवळजवळ वीस ते पंचवीस प पत्रांची आतापर्यंत उत्तरं आले आहेत. महोदय, हे एस आर ए किंवा म्हाडा अधिकारी आहेत, यामध्ये त्यांनी ल आणि एखाद्या अधिकाऱ्याला एखाद्या समस्येवरती फोन करायला आम्हाला पाच ते सहा वेळा करावं लागते, त्यानंतर कुठेतरी त्यांना जाग येते, अशी सध्याची प्रशासनाची परिस्थिती आहे. माझ्या इथे S R A Ahuja society आहे, जवळजवळ बांधून पण दहा ते पंधरा वर्ष झाले साहेब, चार बिल्डिंगी असं अध्यक्ष महोदय होणार होते, त्यातल्या तीन बिल्डिंगी पूर्ण झालेल्या आहेत, परंतु एक बिल्डिंगी अशा अवस्थेत आहेत की त्या ती अजूनपर्यंत पूर्ण बनलेली नाही.
आहे आहे.
त्या ठिकाणी पाणी, पावसाचं पाणी इथे इतके अवैध का शौचालय करतात आणि आम्ही एस आर एला पा वारंवार विनंती करतो की त्या बिल्डरनी, सध्या तो बिल्डर जेलमध्ये आहे, परंतु त्या बिल्डरच्या मा बिल्डरनी जवळजवळ चार ते पाच कोटी डिपॉझिट एस आर एमध्ये ठेवलं आहे. अध्यक्ष महोदय, सकाळपासून माझा पण आज उपवास आहे, मी सकाळपासून तो उपवास नाही सोडला, परंतु बसलो आहे, आम्हाला बोलण्याची संधी मिळत नाही. परंतु एस आर एच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा अजूनपर्यंत त्याच्यावरती कारवाई करत नाही. चार ते पाच करोडची आतापर्यंत आठ करोडच्या वरती निधी झाला असेल. दुसरा, माझ्या विभागामध्ये पंधरा ते सोळा इमारती अशा आहेत, जवळजवळ वीस ते पंधरा ते वीस वर्ष झाले त्या इमारतीचा अजूनपर्यंत विकास विकास झालेला नाही आणि त्यातील रहिवासी आज देशोधडीला लागले आहेत. विकासक सुरुवातीला भाडं देत होते, परंतु ते भाडं त्यांनी देण्याचं बंद केलं. म्हाडा काही रहिवासी म्हाडामध्ये म्हाडा संकुलनामध्ये गेले, त्यामुळे ते रहिवासी अजूनपर्यंत त्या जागेवरती आहेत. परंतु आता सध्याची परिस्थिती काही काही ठिकाणी अशी आहे की त्यांना विकासात दोन दोन तीन तीन महिन्याचा भाडा देतो, दिला तर दिला, नाही तर दिला तर नाही दिला. अशा वेळी त्या घर घर मालक आहेत त्यांना आज तुम्हाला पण माहिती असेल, मुंबईमध्ये अकरा महिन्याशिवाय कोण घर भाडं देत नाही. त्यांना त्या आपल्या पगारातनं किंवा स्वतःच्या इन्कममधून भाडा देऊन ते हे करल. आमच्या इथे सेम माहीमच्या विभागामध्ये पाच ते सहा वर्षापूर्वी एक शाळा मोडून रिपेअरिंगच्या नावाखाली किंवा सी वन कॅटेगरीमध्ये जमीनदोस्त केले, ती पाच वर्ष झाली त्याच्यावरती कुठलीही कारवाई नाही. ती मुलं कुठच्या कुठे गेली असतील का माहिती नाही. त्यानंतर दुसरी एक माहीममध्ये महानगरपालिकेची शाळा आहे, या शाळेमध्ये सी वन कॅटेगरी करून त्या मुलांना तिकडनं हिसकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा परिस्थितीत त्या मुलांना वरळी या ठिकाणी पाठवत आहे. आज तुम्ही बघा, माहीम ते वरळी प्रवास जवळजवळ एक ते दीड तासाचा होता आणि त्या लहान मुलांना तिथे हे करताना आता ऑनलाईन प्रशिक्षण चालू आहे. आमच्या विभागातल्या शोरूम आहेत मोठमोठ्या गाड्यांचे, त्यांची पार्किंग रस्त्यालगत आहे. महानगरपालिका किंवा ट्रॅफिकचे अधिकारी काही त्याच्याकडे बघत नाही किंवा काही नाही. आज क्लस्टर डेव्हलपमेंट आमच्या विभागामध्ये जोरदार चालू आहेत. माजी आमदार त्याच्यामध्ये अग्रगणी भाग घेतात आहेत. डेव्हलपमेंट व्हावी अशी आमची सुद्धा इच्छा, आम्ही त्याला सहकार, परंतु डेव्हलप क्लस्टर डेव्हलपमेंटचा अजूनपर्यंत आराखडा नाही, काही नाही. परंतु त्यांना एवढी जबरदस्ती करत असतात की तुम्ही तुमच्याकडे संमतीपत्र देतो त्याची सही करा, अशा प्रकारची सरकारचा भय दाखवून त्या माना म्हाडाचा भय दाखवून तिथे जबरदस्ती केले. माझ्या विभागामध्ये छत्रपती शिवाजी पार्क उद्यान आहे. ह्या उद्यान एवढा ऐतिहासिक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते विविध पक्षाचे मीटिंग होतात, वेगवेगळे कार्यक्रम होतात. परंतु आज शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्कची दुर्दशा तुम्ही बघाल तर तुम्ही हसाल की मुंबईमध्ये एवढा मोठा मैदान आहे, ऐतिहासिक मैदान आहे, परंतु त्याची परिस्थिती बघाल तर अत्यंत दुरवस्थेत आहे. आम्ही महानगरपालिकेकडे सातत्याने याचा पाठपुरावा करत असतो, त्यासाठी निधी उपलब्ध करून द्या. निधी महानगरपालिकेचे आयुक्त गगराणी साहेबांकडे मी स्वतः दहा वेळा गेलो, ते मला म्हणाले की या आठवड्यात आम्ही पाहणी करतो, तिथे राजकीय कुठला वातावरण बिघडू नये म्हणून मी अध्यक्ष आयुक्तांना सांगितलं तुम्ही स्वतः जाऊन तिथे पाहणी करा. बसण्यासाठी जी जे काय जागा आहे त्याच्यात त्या चिप्स लावल्या, त्या चिप्स अत्यंत पूर्ण निघाले आहेत, माणूस बसू शकत नाही. किंवा तिथे ज्या काही बा बा बाकडे लावले आहेत किंवा हे लावले आहेत ते सुद्धा दुरवस्थेत आहे. तर त्याच्यात लवकरात लवकर ते करावे. तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की लवकरात लवकर त्याचं हे करा. दुसरा जोगेश्वरी म्हणजे आमचे बाळनर यांच्या विभागामध्ये बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय आणि कूपर हायस्कूल आहे, कूपर रुग्णालय, त्याची त्यांचे डीन आहेत डॉक्टर सुधीर मेढेकर. यांचा एवढा तिथे मनमानी कारभार चालला आहे की त्यांना कुठलाही डी एम सीने ऑर्डर दिला तरी त्याच्या विरोधात काम करतात. अशा डीनला मागच्या वेळी आम्ही डी एम सी उगाडे साहेबांकडे होते, मी त्या डीनला ओळखत नव्हतो, पण त्याच्या माझ्याकडे तक्रारी खूप आल्या, माझ्या बाजूला ते बदलले. तर मी डी एम सीना सांगितलं, बोललो मेढेकर म्हणून कोणतरी डीन आहे, ते मला बोलले समोर आहे. मी त्यांच्या समोर त्यांचा जे काय त्यांचे कारनामे आहे त्याच्या पाढा त्यांच्या समोर वाचून दाखवला आणि डी एम सीला विनंती केली अशा डीनना कुठेतरी दुर्गम भागात पाठवा जिथे त्या हॉस्पिटल तिथे चांगल्या प्रकारे सेवा करतील. दोन मिनिटं झालं माझं आता. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये जाखादेवी हे हॉस्पिटलसाठी राखीव जागा होती. महानगरपालिकेच्या माध्यमातून तो बांधकाम सुरू आहे. गेली पाच वर्ष, पाच ते सहा वर्ष चालू. मी निवडून आल्यापासून त्या डी एम सी त्या प्रॉपर अधिकाऱ्याला बोलतोय की तो अतिशय निकृष्ट दर्जाचा बांधकाम झाला. मला त्या ऑफिसरांनी त्या जो कोण कॉन्ट्रॅक्टर असेल त्याची व्हिजिट द्या. आज तगायत अध्यक्ष महोदय त्याची व्हिजिट दिली नाही किंवा त्याचा कामाचा तपशील दिला नाही. एक आमदार म्हणून मी त्याचे सातत्याने पाठपुरावा करतो, परंतु अधिकारी लोक त्याच्याकडे लक्ष देत नाही. आमचा उद्देश एवढाच आहे अध्यक्ष महोदय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एल्फिन्स्टनचा ब्रिज हा एका आता तोडून तिथे नवा ब्रिज बांधायचं काम चालू आहे, परंतु माननीय अजय चौधरी असेल, मी असेल, आदित्य ठाकरे असेल, त्यांनी तो विरोध करून तो थांबवलाय तात्पुरता. आमच्या विभागात के एम रुग्णालयात जायला किंवा वाडिया रुग्णालयात जायला एकच साधन आहे, फक्त एल्फिन्स्टनचा ब्रिज. आणि आता त्या ह्याची परिस्थिती एवढी बिकट आहे की तिथे माणूस जाऊ शकत नाही. आणि दुसरा समजा तो तोडल्यानंतर आम्हाला एक तर करी रोडचा ब्रिज नाही तर दादर टीटीचा ब्रिज असा पकड. आणि जे कोणी अटॅक असतो ह्या मुवमेंटमध्ये सुद्धा हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत आम्हाला पंधरा मिनिटं लागतात. जर ह्या तो तोडल्यानंतर हे दोन ब्रिजवर तर जाताना जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागेल. आमची शासनाच्या मा तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जाखादेवी मंदिरचा जो जाखादेवी मंदिरला बाजूला हॉस्पिटल आहे तो लवकरात लवकर जर सुरू झाला तर तो सुरू झाल्यानंतर ज्या काही लोकांना वैद्यकीय सुविधा ही सुविधा तात्पुरती तिकडच्या तिकडे मिळेल, म्हणून तो जाखादेवी मंदिर अतिशय. दुसरा एक छोटासा फक्त आणि मी संपवतो अध्यक्ष महोदय, की ज्या काही म्हाडा किंवा एस आर एमध्ये नवीन नवीन बिल्डिंगी झाल्यात, ह्या बिल्डिंगीमध्ये साहेब जे कोण अध्यक्ष महोदय दुकानं असतात कारण आजपर्यंत उद्धव साहेबांनी पाचशे स्क्वेअर मीटरच्या घरांना करमाफी केली आहे, परंतु जे काही दुकान आहे ते पारंपरिक दुकान आहे, आमचे चहा बटर असेच दुकान आहे, छोटे छोटे दुकान, परंतु जो काही असेसमेंट टॅक्स लागतो तो अ-, असे असे कमर्शियल, जसं बाहेर कमर्शियल दुकानं किंवा शोरूम असतात त्या पद्धतीचा असेसमेंट इथे लागत असतो. तो कृपया त्यांना जसा म्हाडाच्या किंवा पाचशे स्क्वेअर मीटरच्या खोल्यांना करमाफी दिली आहे त्याच पद्धतीने त्यांना माफी पूर्ण देऊ नका, परंतु सवलतीचा दर त्यांना द्यावा अशी मी विनंती करतोय. आणि मला जी काय बोलण्याची संधी अध्यक्ष महोदयांनी एवढा वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे अतिशय ऋणी आहे.
लवटे साहेब.
<clears throat> धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी फक्त दहा ते बारा मिनिटं घेतो अध्यक्ष महोदय आणि फास्ट उरकवतो कारण की वेळ भरपूर झालेला आहे.
उरका उरका, बोला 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 बोला.
<clears throat> मी विरोधी पक्षाच्या दोनशे त्र्याण्णव प्रस्तावावर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षापासून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नसल्याने सध्या नगर परिषदांचा कारभार हा मुख्याधिकारी हे प्रशासक म्हणून पाहत आहेत व प्रशासक अगदी मनमानी पद्धतीने काम करीत आहेत. यांच्यावर कोणाचाही वचक नसल्याचे नसल्याने हम करेसो कायदा या आविर्भावात हे अधिकारी काम करीत असून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराला खतपाणी मिळत आहे. माझ्या दर्यापूर नगर परिषदेमध्ये तर गेल्या कित्येक दिव महिन्यापासून पूर्णवेळ मुख्याधिकारी मुख्याधिकारी शिव नसून त्यामुळे येथील अनेक विकास कामे प्रलंबित असून या ठिकाणी सक्षम मुख्याधिकारी यांची नेमणूक करण्यात यावी अशी स्थानिक नागरिकांकडून आणि आमच्याकडून मागणी होत आहे. महोदय, माझ्या अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या कार्यालयाची इमारत इमारतीची दयनीय अवस्था झालेली असून या कार्यालयाच्या इमारतीचा पुनर्बांधणीचा प्रस्ताव निधी अभावी शासनाकडे प्रलंबित आहे. या कामासाठी नगर परिषदेमार्फत मार्फत साठ कोटी रुपयाचे अंदाजपत्रक शासनास सादर करण्यात आले होते, परंतु या कामासाठी वैशिष्ट्य वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत केवळ एक कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. सदर निधीतून कोणतेही कामे हाती घेणे शक्य नसल्याने तो खर्च करता आला नाही आणि तो निधी पुन्हा शासनाकडे जमा करावा लागला. त्यामुळे नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मी मागणी करीत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अनेक विका अनेक विकास कामे नगर परिषद तसेच सार्वजनिक बांधकाम विभागा विभागामार्फत प्रस्तावित करण्यात आलेली आहेत, परंतु या कामांना आवश्यक निधी नसल्या मिळत नसल्याने ही कामे प्रलंबित आहेत. यामध्ये अनेक महत्त्वाचे रस्ते व शासकीय इमारती प्रस्तावित आहेत आणि सार्वजनिक आरोग्य विभागात विभागात आवश्यक असलेली वैद्यकीय उप उपकरणे आणि साहित्य जी एम जी एम पोर्टलवर असलेल्या किमतीनुसारच खरेदी करण्यात यावीत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराला आळा घालता येईल. अध्यक्ष महोदय, मी प्रतिनिधित्व करीत असलेल्या दर्यापूर मतदारसंघात प संघ हा पश्चिम विदर्भात येत असून उद्योग व रोजगार आणण्यासाठी शासनाद्वारे प्रभावीपणे योजना राबविण्यात याव्यात अशी मी मागणी करत आहे. आणि सध्या महाराष्ट्रात वीज कंपनीकडून गावागावात डिजिटल स्मार्ट मीटर लावण्याचे काम सुरू आहे, परंतु विरोधात या विरोधात सगळीकडे लोकांचा प्रचंड विरोध आहे. या यामध्ये गरीब श्रीमंत कोणालाच न पडवण परवडणारे हे मीटर असून येणाऱ्या काळात वीज बिल न भरल्यामुळे अनेकांच्या घरात या स्मार्ट मीटरमुळे अंधार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या सभागृहात सामान्य माणसाच्या घरात स्मार्ट मीटर लागणार नाही असे सांगितले होते. तसेच स्मार्ट मीटर लावण्यासाठी कोणावरही जबरदस्ती करणार करता येणार नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. तरीही वीज कंपनीचे कर्मचारी लोकांच्या घरात घुसून कोणती परवानगी न घेता जबरदस्तीने त्यांच्या घरात स्मार्ट मीटर लावत आहेत. हे एक प्रकारे लोकांच्या मूलभूत अधिकारावर अतिक्रमण आहे. आणि याच आधारे आयोगाने ग्राहकांच्या बाजूने निर्णय देत वीज कंपनीला दंड ठोठावला आहे. शारीरिक व मानसिक त्रासापोटी त्रासापोटी दहा हजार रुपये आणि तक्रार खर्चाने दंड आयोगाने वीज कंपनीला ठोठावला. या व्यक्तीला एकाच महिना एका व्यक्तीला एकाच महिन्यात शेहेचाळीस हजार चारशे दहा रुपये एवढं बिल कंपनीने दिले होते आणि कमी करायला सुद्धा तयार नव्हते. म्हणून माझं एकच म्हणणं आहे, स्मार्ट मीटर लावून सरकारने सामान्य नागरिकांची लूट करू नये अशी मागणी मी या का स्मार्ट मीटर जर लावले तर जनतेच्या कमाईवर आयुष्यभर दरोडा टाकला जाईल व सामान्य माणसाचे जगणे मुश्किल होईल. दोनशे ते तीनशे रुपये मोलमजुरी करणारा सामान्य माणूस स्मार्ट मीटरमुळे बिल भरणे अशक्य नाही अशक्य होणार नाही. शेवटी वीज भरणं भरल्यामुळे ज्याचे मीटर बंद झाले व त्याला अंधारात राहण्याशिवाय पर्याय राहणार नाही व लहान मुलांचं भविष्य ही आपल्याला भविष्यावर सुद्धा गदा येऊ शकतो. यामुळे स्मार्ट मीटर भविष्यात लावण्यात येणार नाही. और आणि खूप वेळ झाला अध्यक्ष महोदय, पण तुम्ही आम्हाला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवीण स्वामी सर, दोन मिनिटं.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र विधानसभा दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. उमरगा लोहारा तालुक्यातील आणि इतर काही प्रश्नाबाबत या ठिकाणी चर्चा करीत असताना उमरगा लोहारा तालुक्यातील तहसील, पंचायत समिती यांच्यासह महावितरण आदी कार्यालयात कर्मचारी आणि अधिकारी यांची अपूर्तता आहे, ती भरती करावी. गेल्या काही महिन्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये शालेय पोषण आहार अंतर्गत मिलेट न्यूट्रिएंट बार दिलेले आहेत आणि त्यामध्ये ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत, त्यामध्ये आळ्या आढळलेल्या आहेत. तरी आप आपल्या वतीनं आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय की हा निकृष्ट दर्जाचा मिलेट न्यूट्रिएंट बार बंद करावा आणि त्याऐवजी अंडी आणि दूध हे पूरक पोषण आहार अंतर्गत द्यावेत. उमरगा लोहारा दोन्ही तालुक्यातील प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी विशेष पॅकेज देऊन या गावचा विकास साधावा. सीमा निश्चिती, कबाले आणि इतर प्रमाणपत्र त्यांचे नियत नियमितप्रमाणे द्यावेत. दोनशे पन्नास प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आमच्या उमरगा आणि लोहारा तालुक्यामध्ये आहेत. यामधील अनेक वर्गखोल्या धोकादायक अवस्थेमध्ये आहेत. त्यांच्या दुरुस्तीसाठी आपण विशेष निधी या ठिकाणी द्यावा. महावितरण विभागातील लाईन स्टाफ अभियंता ही पदे तात्काळ भरण्यात यावीत. लोहारा येथे कृषी कार्यालय नवीन स्वतंत्र मंजूर करण्यात यावे. दोन दोन हजार साली लोहारा तालुक्याची निर्मिती झालेली आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून अनेक कार्यालयांना स्वतंत्र इमारती नाहीत. या इमारतीसाठी जागा उपलब्ध आहे, परंतु निधी नसल्यामुळं हे अपूर्ण काम आपण आपल्या माध्यमातून पूर्ण करावं. माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांची पदे राज्यात हजारोंच्या संख्येने रिक्त आहेत, ती कायमस्वरूपी भरण्यात यावीत. भूमी अभिलेख, भूमिमापन कार्यालयात अपूर अपुरे कर्मचारी असल्याने मोजणीची अनेक कामे प्रलंबित आहेत, ही देखील पदे या ठिकाणी भरावेत. उमरगा शहरात पश्चिम बाजूने येताना एकमेव अरुंद पूल आहे. या पुलाच्या लगत समांतर पूल बांधण्यासाठी आवश्यक तो निधी मंजूर करण्यात यावा. नऊ मे दोन हजार चोवीस मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचा पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री महोदय सन्माननीय शिंदे साहेब यांनी बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेतील पत्रकार बांधवांना अकरा हजार रुपये ऐवजी वीस हजार रुपये निवृत्ती वेतन देण्याची घोषणा केली होती. अद्याप याबाबत कारवाई करण्यात आलेली नाही. कृपया याबाबत शासन निर्णय निर्गमित करावे. पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी अभ्यास गटाची स्थापना करण्यात यावी. लोहारा येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाची मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या न्यायालयासाठी पदमान्यता देण्यात यावीत व आवश्यक निधी मंजूर करून द्यावा. लोहारा नगरपंचायतच्या माध्यमातून शहरातील घनकचरा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. घनकचरा प्रकल्प व शासकीय अन्नधान्य गोदाम एकाच आवारात आहेत. यासाठी पाच कोटीचा खर्च करण्यात आलेला आहे. हा घनकचरा प्रकल्प उभारत असताना या या ठिकाणी अनेक नियमांचे उल्लंघन झाल्याचे दिसून येते. एम पी सी बीची मान्यता नसणे, अनेक सामाजिक संघटना आणि नागरिकांचा विरोध असणे, या सर्वांना डावलून हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. याची सखोल चौकशी व्हावी म्हणून श्री अमोल बिराजदार तालुका प्रमुख यांनी आमरण उपोषण केले होते. याबाबत पुढील कारवाई करण्यात यावी. तसेच बागबगीचा, नाना नानी पार्क, नगरपंचायत इमारत ही कामे विविध कारणाने बंद आहेत, ती सुरू करण्यात यावीत. उमरगा लोहारा तालुक्यासाठी आम्ही बसेसची मागणी केली होती, त्यानुसार या ठिकाणी आदरणीय परिवहन मंत्र्यांनी दहा बसेस दिले आहेत, त्याबाबत त्यांचे धन्यवाद. यापुढं इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आम्हाला पंचवीस ई बस उपलब्ध करून देण्यात यावेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शिक्षकांना टप्पा अनुदान देण्यात यावे, या निर्णयाचे अनुपालन व्हावे. भूकंपग्रस्त लोहारा तालुक्यातील सालेगाव येथे पुनर्वसन कार्यक्रमात तेवीस धनगर समाजातील कुटुंबांना घरे देण्यात आली होती, परंतु ही घरे योग्य ठिकाणी नसल्याचे सांगून या बांधवांनी घरे स्वीकारण्यास नकार दिला आणि अनेकदा आंदोलने, उपास उपोषणे करून एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांना प्रत्येकी दोन गुंठे जागा देण्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पत्र दिले होते. आज सव्वीस वर्ष पूर्ण झाली, अद्याप या तेवीस कुटुंबांना जागा देण्यात आलेली नाही. कृपया या संदर्भात या आदेशाचे अनुपालन करण्याची करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना आदेशित करण्यात यावे. पोलिसांना सहाय्यक ठरणारी होमगार्ड योजना सध्या कार्यान्वित आहे. या होमगार्ड बांधवांना कायदा सुव्यवस्थेच्या कामासाठी मदतीला घेतले जाते. यांच्या अनेक मागण्या आहेत. यामध्ये नियमित ड्युटी देण्यात यावी, होमगार्डची शैक्षणिक पात्रतेनुसार यादी करावी, त्यांना त्यानुसार काम द्यावे. होमगार्ड यांच्यासाठी एकमेव प्रशिक्षण केंद्र घाटकोपर मुंबई येथे आहे. या प्रशिक्षण केंद्रात शस्त्र प्रशिक्षण तसेच अग्निशमन विमोचनचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण केंद्र जुने झाले आहे, याचे आधुनिकीकरण करावे. राज्यात कमीत कमी पुणे, नाशिक, संभाजीनगर येथे आधुनिक होमगार्ड प्रशिक्षण निर्माण करावे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी यांच्या संकल्पनेतला आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जूनला संपूर्ण देशात, जगात साजरा करण्यात येतो. याचाच एक भाग म्हणून राज्यातील प्रत्येक तालुक्यात आरोग्यवर्धिनी योग केंद्राची स्थापना करण्यात आली होती. प्रतिदिन पाचशे रुपये मानधन योग योग शिक्षकांना देण्यात येतात, परंतु एक चार दोन हजार पंचवीस पासून ही केंद्र अचानक बंद करण्यात आलेली आहेत. तरी माझी विनंती आहे की ही योग केंद्रे पुन्हा चालू करावीत.
सर संपवा.
प्रत्येक योग योग शिक्षकाला गेल्या महिन्यापासून काही महिन्यापासून रखडलेले मानधन त्वरित द्यावे.
सर संपवा.
राज्यातील सर्व जिल्हा परिषद शाळा, खाजगी अनुदानित शाळांना सी सी टी व्हीची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच सर्व शाळांना विद्युतीकरणासाठी सोलर सिस्टीमचा पुरवठा करण्यात यावा आणि शाळांच्या विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा, अशा ही विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. बोलण्यास संधी दिली याबाबत आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
महारा महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये विरोधी पक्षाच्या प्रस्तावावरील चर्चा संपली असे मी घोषित करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना घेण्यात येतील. सभागृहा.